नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम कलरफुल, क्रंची आणि हेल्दी व्हेज सँडविच, ज्यात भरपूर भाज्या आहेत, घरच्या स्टाईलमध्ये क्विक आणि टेस्टी. चला सुरू करूया. तर आज मी दाखवणार आहे एकदम ताज्या भाज्यांचा मजेशीर आणि क्रंची सँडविच, जे तुम्हाला एकदम वाव करेल. चला बनवूया. आणि ही सँडविच रेसिपी बनणार आहे फुल वेजीस, फुल फ्लेवर आणि फुल क्रंच, फुल क्रंचवाला अजून खास सँडविच. तर ही रेसिपी नक्की पूर्ण बघा. माझी ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया कलरफुल सँडविच. तर इथे मी लाल, पिवळी, हिरवी शिमला मिरची बारीक कापून घेत आहे. थोडंसं गाजर घेतलं आहे, कांदा घेतला आहे, टमाटर घेतला आहे आणि पत्ताकोबी घेतली आहे आणि इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला आता सँडविच बनवायचं आहे. तर इथे मी एक ब्रेडचं स्लाइस घेतलेलं आहे आणि त्यावर मी हे स्प्रेड चीज लावून घेत आहे. हे माझ्याकडे स्प्रेड चीज आहे, पाहिजे तर तुम्ही स्लाइसवालं चीजही त्याच्यावर टाकू शकता किंवा क्यूबवालं चीज असं तेही किसून टाकू शकता. मी स्प्रेड चीज लावून घेतला आहे एक चम्मच आणि त्यावर मी हिरवी चटणी लावलेली आहे. ही चटणी मी घरीच बनवली आहे. अद्रक, थोडीशी अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लसूण आणि थोडे चणे, लिंबू हे टाकून मी ही चटणी बनवलेली आहे. आता याच्यात थोडंसं मी सॉस घेतलेला आहे आणि हे सर्व आपल्याला या ब्रेडच्या स्लाइसवर स्प्रेड करायचं आहे, म्हणजे लावून घ्यायचं आहे सगळीकडे. आणि याच्यावर आता पत्ताकोबी, ह्या सर्व मी भाज्या कापून घेतल्या आहेत ना, ह्या सर्व टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे पत्ताकोबी, टमाटर, लाल, हिरवी, पिवळी शिमला मिरची आणि टमाटर, गाजर, कांदा हे सर्व मी टाकून घेतलं आहे. पाहिजे तर तुम्ही याच्यात अजून भाज्या ॲड करू शकता. तर आता काय करायचं आहे, तवा ठेवायचा आणि तव्यावर थोडंसं बटर टाकायचं आहे. तूपही टाकू शकता किंवा तेलही टाकू शकता. आता या भाज्या ना याच्यावर भरभरून टाकायच्या आहेत, म्हणजे जेवढे जास्त बसतील तेवढे टाकून घ्यायचे आहेत आणि तव्यावर टाकून घ्यायचं आहे बटर. आता तुम्ही इथे तूप किंवा तेलही टाकू शकता. आणि हे आपण सँडविच करून घेतले ना, त्या याच्यावर एक स्लाइस पहिले ठेवायची आहे आणि आता दुसऱ्या स्लाइसला परत स्प्रेड चीज, चटणी आणि सॉस लावून घ्यायचा आहे. पाहिजे तर तुम्ही याला मेयोनीज पण लावू शकता. आता इथे मी चीज लावून घेतला आहे, हिरवी चटणी आणि सॉस टाकून याला स्प्रेड करून घेणार आहे. आणि हे स्लाइस, हे ब्रेडचं स्लाइस मी या त्या तव्यावर ठेवलेल्या ब्रेडवर ठेवणार आहे. तर खूप छान क्रंची कलरफुल सँडविच होणार आहे आणि हेल्दी तर आहेच, कारण याच्यात खूप साऱ्या भाज्या टाकलेल्या आहेत. खूप साऱ्या म्हणजे शिमला मिरची, वेगवेगळ्या प्रकारच्या तीन आणि गाजर, टोमॅटो. तुम्ही अजून भाज्याही टाकू शकता, पत्ताकोबीही टाकलेली आहे. आता याला अजून छान बनवण्यासाठी याच्यावर मी थोडंसं बटर लावून घेतलं आहे. तुम्हाला बटर किती लावायचं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त लावू शकता किंवा थोड्या बटरमध्ये पण हे होऊन जातं सँडविच, पण मी तर भरभरून बटर लावणार आहे इथं. तर मी इथे अल्टीपलटी करून याला छान खरपूस भाजून घेणार आहे आणि अल्टीपलटी करताना मी थोडं थोडं बटरही टाकणार आहे. पाहिजे तर तुम्ही तूपही टाकू शकता किंवा तेलही टाकू शकता. तुम्ही परत थोडंसं बटर टाकलं आणि याला छान क्रिस्पी ब्राऊन रंगाचं होईपर्यंत भाजून घेणार आहे. खूप छान क्रंची लागतं. तुमच्याकडे जर सँडविच मेकर असेल तर तुम्ही त्यामध्येही बनवू शकता आणि असं तव्यावरही बनवू शकता. आता इथे मी लोखंड तवा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही तवा घेऊ शकता. आता अल्टीपलटी करून छान क्रिस्पी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एकदा अशा प्रकारे सँडविच बनवा बनवा आणि खा, खूप छान लागतं. तुम्हाला मग तर येतच असणार सँडविच कसं करायचं काय, पण अशा पद्धतीने एकदा बनवा, खूप छान लागतं. तर ते इथे मी सँडविच बनवून घेतले आणि मी तुम्हाला आता कट करून दाखवते. तर कटरने कट करून दाखवते मी, किंवा तुम्ही सुरीने चाकूने कट करू शकता. तुम्हाला जसा आकार पाहिजे ना तसा तुम्ही कट करू शकता. मी अशा प्रकारे कट करून घेत आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता तुम्हाला जर अजून याला क्रंची बनवायचं असेल तर तुम्ही अजून मंद आचेवर अजून भाजू शकता, पण मला एवढंच क पाहिजे होतं म्हणून म्हणून मी असं काढून घेतले. बघू शकता याला मी कट करून दाखवत आहे, किती कलरफुल कलरफुल सँडविच दिसत आहे ना. तर बघताच खावीशी वाटणारी रेसिपी आहे, तर नक्की अशा प्रकारे ट्राय करा. तर माझी कलरफुल सँडविचची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडले असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.